अय्या, वकिलाचा फोन आला होता आणि बोलवलं आहे कोर्टामध्ये, तर आम्ही चाललो आहे. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? तर सकाळचे नऊ वाजले आहे आणि आज आम्ही लवकर लवकर स्वयंपाक करत आहोत, कारण की जायचं आहे आम्हाला कोर्टामध्ये आणि वकिलांनी वकिलाचा फोन आला होता. तर बघूया आज काय होते आणि तुम्हाला दाखवते मी काय स्वयंपाक केला आहे आज. हा चला बघा, हे बघा इकडे केली आहे मेथीची भाजी, बटाट्याची भाजी आणि इकडे ही करते आहे चपात्या आहे बघा, पोळ्या करते आहे आणि डाळ. आणि इकडे काय आहे,
खाते ती लाडूची डाळ.
इकडे माझ्या लाडूची वेगळी डाळ असते. लाडूला आम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची असते ना, म्हणून लाडूला वेगळी डाळ करतो आम्ही. तर चला चला मग फटाफट जेवण वगैरे करून आज जायचं आहे मला कोर्टामध्ये. तर बघूया आज काय होतं काय नाही, तर ते तुम्हाला मी सांगेल नक्की. मी आईला घेऊन चालली आहे आता, तर चला आहे. आणि ही खूप रडती आहे, तर म्हणून मी तिला पण घेऊन चालले ना. आईला म्हणलं तू सोबत चल माझ्या, म्हणून आम्ही सगळेजण आता रिक्षामध्ये आहे आणि चाललो आहे कोर्टामध्ये. तर बघू वकील काय म्हणतात काय नाही आज. तर चला मग. तर वकिलाचा कॉल आला होता आणि त्यांनी कोर्टामध्ये बोलवलं होतं. तर आज आम्ही गेलो होतो, आईला घेऊन गेलते मी. आणि वकिलाचं असं म्हणणं आहे की सध्या आपण थोडं थांबून घेऊया. मीच वकिलाला खूप घाई करत होते की तुम्ही टाका ना अर्ज, परत टाका अर्ज, काय होतं. पण वकील बोलले तसं नसतं, कोर्टाने रिजेक्ट केला असल्यामुळे अर्ज फेटाळल्यामुळे आपल्याला थोडंसं थांबून घ्यावं लागेल. त्यानंतर आपण पंधरा दिवसांनी अर्ज टाकू शकतो, तुम्ही घाई करू नका. त्यांनी मला खूप छान असं समजून सांगितलं आहे वकिलांनी. आणि काही कारणानिमित्त मला वकील चेंज करावा लागला आहे. तर वकील मी का चेंज केला ह्याचं कारण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे मी की वकील का चेंज केला, मी मला करावा लागला वकील चेंज. आणि जे वकील मला आहेत त्यांनी असं सांगितलं आहे की ते बोलले की आपण हायकोर्टात जाऊ शकतो, पण त्याला पण टाईम लागणारच आहे, त्यापेक्षा चार्जशीट येईपर्यंत तुम्ही थांबून घ्या, पोलिसांचा तपास चालू आहे, तर तुम्ही थांबून घ्या, घाई करू नका. तर ठीक आहे, आता आपल्याला घाई करून काही उपयोग नाही आहे. पहिला अर्ज आपला फेटाळला असल्यामुळे आपल्याला आता थांबावंच लागणार आहे. आणि मुलाला मी भेटले होते आज दुपारी, तर त्यालाही सगळं समजून सांगितलं, आता थोडे दिवस अजून काढ तू. तर तो बोला ठीक आहे मम्मी. तर बघू आता काय होतं काय नाही. बाकी अजून एक दहा ते पंधरा दिवस आपल्याला वाट बघावं लागणार आहे. तर दहा ते पंधरा दिवसांनी आपण सेक्शन कोर्टामध्ये टाकू अर्ज, मग त्यानंतर बघूया काय होतं. ठीक आहे, कारण की ह्या सगळ्या प्रोसेसला तर टाईम लागतोच. असं नाही आहे की आपण लगेच मुलाला बाहेर काढू वगैरे, असं नाही होत, त्याला टाईम लागतो. कोर्ट कचेरीचे काही नियम असतात, त्या नियमानेच चालावं लागतं आपल्याला. ठीक आहे, तर बघूया, माझा मुलगा येईल तर मी नक्की तुम्हाला दाखवल आणि पुढे काय होतं काय नाही हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर संध्याकाळचे सहा वाजले आहे आणि आम्ही इथे नाश्ता करतोय. माझ्या भावाने भेळ आणून दिलेली आहे. हे बघा,
मटकी मिक्स करू का अख्खी?
गायला चपात्या द्यायला घेऊन बसली. हे बघा, संध्याकाळचे सात वाजले, आता येणारच नाही गाय. हिला कुणी सांगायचं लाडो आता येणार नाही बाळा गाय. गाय सा हंबा सकाळी येते, सकाळी येते हंबा. हा काय आता नाही येणार हंबा, चल घरात, उद्या सकाळी ते चल हंबाला, उद्या सकाळी, उद्या सकाळी येईन हंबा, चल. नाही येणार बाळा आता. तर संध्याकाळचे आठ वाजले आहे आणि आठ वाजता ही संध्याकाळसाठी भाजी बनवत आहे. हे भज्याची आमटी बनवतोय. तर बघा तुम्हाला पण दाखवते मी, ठीक आहे. आणि इकडे अरे दूध गेलं उतू, अय्या <laughs> व्हिडिओमध्ये आले. दूध उतू गेलं, उतू गेलं.
खरं नाही.
आता आईने तर व्हिडिओ बघितला ना, लय शिव्या घालायला आई मला. म्हणून तू व्हिडिओ बनवती, तुला दूध उतू चाललेलं दिसत नाही.
नाही, ते तर बोलणारच आहे, दोघींना पण बोलणार आहे.
बघ किती दूध उतू गेलं बघा बाई, काय खरं नाही. आई आता लय ओरडला, आता पटकन पुसून घे, आई यायच्या आत पुसून घेऊ. तर चला मग दाखवते हा. बघा याच्यामध्ये बेसन, बेसनमध्ये फक्त मिरची पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. आणि हे बघा इकडे, तर हे बघा आता आपण याची भाजी बनवणार आहोत. तर हे बघा सुनाने भजे बनवले आणि सासू भाजी बनवतीये. हे बघा भज्याची आमटी बघा आता कशी बनवते आई माझी आई. कोणता मसाला घेतला ग? हा कोणता मसाला आहे? काळा काळा मसाला, मिरची पावडर, ह्यो कांदा मसाला, हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ. तर हा मसाला कांदा वगैरे भाजून आम्ही बनवून ठेवलेला असतो. कांदा वगैरे भाजून हा मसाला बनवलेला होता. तर हे बघा,
बस झालं एवढं.
तर हे असा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, याच्यामध्ये आता पाणी टाकलं आहे रसामध्ये. आता याला रसा लावायचा आणि मग टाकायचे आहे भजे. हे बघा, यामध्ये टाकले आहे भजे. आता काय वेलची पावडर, याच्यामध्ये दूध टाकायचं असेल ना अजून. ते बघा रव्याची खीर आहे. ह्यांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे, यांनी लव्ह मॅरेज केलंय आणि हिला याला भेटायला जायचं सायकलवर. तो तिला म्हणतो तू बारीक हो, तिला म्हणतोय तू सायकल चालव आणि बारीक हो, म्हणून तिच्याशी भांडतोय तो.
बारीक झाली का म्हणायचं जाड हो, जाड झाली का म्हणायचं बारीक.
ठीक आहे मित्रांनो, आजचा हा vlog मी ते स्टॉप करत आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर पण करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, bye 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 bye. चला.